ठिकाणी सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आपले आजच विजयी उमेदवार सन्माननीय अमोलजी कोल्हे, सर्वजण प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अजून सर्व युट्यूब असन सर्वावरती आपण जे पाहतोय त्याच्यामध्ये अजून एकाही युट्यूबवरती अशी एकही क्लिप आलेली नाही की आपलं शीट धोक्यात आहे. सर्वच युट्यूबवाल्यांनी, सगळ्या चॅनलवाल्यांनी आपला नक्की विजय हा घोषित केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या मनामनामध्ये ती खात्री आहे. प्रत्येकाने त्या ठिकाणी तळमळीनं काम केलेलं आहे. प्रत्येकाला आपल्या गावातून आपण किती लीड देऊ शकतो हे सर्वांना माहीत आहे. आणि या बेल्लापुरी मतदारसंघामध्ये, बेल्ला, निमगाव, सावा, राजुरी या मतदारसंघामध्ये काम करत असताना त्यामध्ये दीपक शेठ डावटे असतील, आमचे वल्लभ शेळके सर असतील, माऊली शेळके असतील, MD Gangale साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यामध्ये अशोक नाना आहेत, आमचे डावकर आहेत, डॉक्टर आहेत, अनेक सर्वांची नावं घेण्यासारखी आहेत, साळवे आहेत. या सर्वांची एक संघटना त्या ठिकाणी भक्कम उभी राहिली आणि बेल्लापुरी मतदारसंघ, आपले निमगाव सावा मतदारसंघातून त्यांनी सांगितलं एक 7,000चं लीड, त्यापेक्षा अधिकचं लीड या मतदारसंघातून नक्की साहेब आल्याशिवाय राहणार नाही. कारण एकही बूथ असा मायनस, असा कोणाचाही आढावा घेतला तर मायनस नाही. त्यामुळे चांगलं लीड या मतदारसंघातून नक्की राहील. त्यामध्ये आमचे नेते जयवंत अण्णा आहेत, पांडुनाना आहेत, साळवे साहेबांनी मागाशी सांगितलं आणि मी याही भाषणाच्या अगोदर सांगितलं, हे सर्व लीड आहे, हा जो सर्व विजय आहे, जुन्नर तालुका असेल नव्हे सर्व खेड मतदारसंघ असेल, आपला शिरूर मतदारसंघ असेल, सर्वांमध्ये जास्त प्रामाणिकपणे आणि जिद्दीनं जे काम केले आणि या विजयाची सर्व श्रेय ज्यांना जातात तो शिवसेनेचा ग्रुप. कारण शिवसेनेच्या ग्रुपनं अतिशय रात्रंदिवस त्या ठिकाणी झोकून काम केलेलं आहे. त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी साहेब तुमच्यापुढे एक विषय मांडायचा आहे. आमच्याकडे आणे, नळवणी, शिंदेवाडी, पेमदरा हा पठार भागाचा जो पाण्याचा प्रश्न आहे, अतिशय ज्वलंत प्रश्न, त्या ठिकाणी त्याचं राजकारण केलं जातंय. का त्या ठिकाणी असं भासवलं जातंय की नाव घेत नाही, पण हीच मंडळी त्या ठिकाणी फक्त पाणी आणू शकतात, नाही तर दुसरं कोणीही पाणी आणू शकत नाही. परंतु मी या ठिकाणी सांगतो, ते पाणी आणण्यासाठी सत्तेत तर राहिले पाहिजेत, हा एक मुद्दा आहे ना. पण असू द्या, ते भासवतात, हरकत नाही, ते काम करतात, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. पण पुढील काळामध्ये तुम्ही या विभागाचे निश्चितपणे खासदार आहेत, यामध्ये कुठलीही शंका नाही किंवा कुठल्याही देवलशाला विचारायची गरज नाही. आणि साळवेंनी सांगितल्याप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्षापासून तर खासदारापर्यंत सर्व तुमच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी टीम तयार होणार आहे. त्यामुळे आमदार तुमचा असणारे, सरपंच तुमचे असणारे, जिल्हा परिषद सदस्य तुमचे असणारे आणि तुम्ही त्या सर्वांचे नेते असणार आहेत. त्यामुळं आणे नळवणे शिंदवडे पेमदरा पठार भागाचा विषय पाण्याचा सुद्धा यापुढे तुम्हाला सोडवायचा आहे. मग अशी तुम्हाला मी कानामध्ये सांगितलं, ज्या वेळेला आपली विजयी मिरवणूक होईल, पहिलं आपल्याला काम करायचं त्या पठार भागावरती कुकडीचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी बोलून विशेष त्या ठिकाणी मिटिंग लावून तुम्ही त्याचा पुढाकार घेऊन पाणी त्या पठार भागाला कसं देता येईल आणि पाण्याचं ते राजकारण कसं थांबवलं याकडे साहेब तुम्ही लक्ष द्या. तुम्ही विजयी निश्चित झालेले आहेत. ह्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जे तन मन धनाने, आपल्याकडे पैसा नव्हता, आपल्याकडे फक्त नीती होती, निष्ठा होती. समोरच्या उमेदवाराकडे पैसा होता, सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे कंच्या कंच्या गावामध्ये किती किती पैसा आला, कसा वाटला गेला, पण पैशाला कुणीही बोललं नाही, कुणीही स्वाभिमान त्या ठिकाणी विकला नाही. पैसे घेतले पण मतदान आपल्याला केलं हे निश्चित आहे. तुम्ही सर्व त्याचे साक्षीदार आहात. काही इथं काही बाकीचे पब्लिक नाही, प्रमुख काम केलेली मंडळी या ठिकाणी आहे. तरी असो, खूप बोलण्यासारखं आहे. तो आपला विजय निश्चित आहे आणि पुढील काळामध्ये तुम्हाला पूर्ण वेळ हा सर्व आम्हाला द्यायचा आहे, हे तुमच्या मनामध्ये खुणगाट बाळगा. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.